माझे नाव आयुष संदेश खानविलकर. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, आज येथे आपण आलो आहोत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती साजरी करण्यासाठी. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक नेते होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिखली गाव येथे झाला. टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच असा नारा दिला होता. त्यांचे हे बोलणे भारतीयांच्या मनात ऊर्जा व प्रेरणा देणारे होते. टिळकांनी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे काढली. प्राथमिक शिक्षणाच्या प्रचारासाठी त्यांनी प्रयत्न केले. भारत मातेच्या सेवेसाठी त्यांनी आपले जीवन अर्पण केले. टिळकांनी गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. टिळकांचा आदर्श आपण सर्वांनी घेऊया आणि भारत घडवूया, हीच खरी त्यांनी आज्ञा केली. धन्यवाद.